हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला खस्ता आणि खुसखुशीत असा समोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, अगदी मी कमी साहित्यामध्ये आणि घरच्याच साहित्यामध्ये समोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर समोसा बनवण्यासाठी बघा, पहिल्यांदा तर इथं मी एक वाटी इतका मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी छान असा चाळून घेतला आहे बघा. त्यासोबत यामध्ये मी एक चमचा इतके ओवा घेतलेला आहे. ओवा छान असा मी हाताने बघा क्रश करून यामध्ये टाकून घेते. ओवा छान असे हाताने क्रश करून घातल्यामुळं काय होतं बघा, आपला जो समोसा आहे त्याला छान टेस्ट येते. त्याचसोबत यामध्ये चवीपुरतं मीठ आणि बघा दोन चमचे मी तेल घालतीये. तुम्ही इथं तेलाऐवजी तूपसुद्धा घालू शकता. इथं बघा तेल घालून मी याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा आपलं जे पीठ आहे त्या पिठामध्ये याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि बघा हातामध्ये बघा पिठाची व्यवस्थित अशी मूठ बनली जातीये, म्हणजे आपलं पीठ बघा छान असं चोळून घेतलंय आपण. आता यामध्ये मी थोडं थोडंसं पाणी टाकून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घेणार आहे. आपण चपाती बनवताना जशी कणिक मळतो सेम त्याच पद्धतीची कणिक मळून घ्यायची, पण त्यापेक्षा थोडीशी घट्टसर कणिक मळून घ्यायची. बघा इथं बघू शकताय मी अशा पद्धतीने याची छान घट्टसर कणिक मळून घेतली आहे. आता यावरती बघा झाकण ठेवून मी ही कणिक अशीच पंधरा ते वीस मिनिटासाठी बघा बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंतच बघा समोस्यामध्ये भरण्यासाठीचं जे सारण असतं त्यासाठी बघा इथं मी तीन ते चार मोठ्या आकाराचे बटाटे छान असे उकडून घेतलेत, त्यावरची साल काढून घेतली आहे. हा बटाटा बघा मी मॅशरने छान असा मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही बटाटा किसून घेऊ शकता किंवा एखादा काट्याचा जर चमचा असेल तर त्या चमच्याने बघा बटाटा व्यवस्थित असा मॅश करून घेऊ शकता. बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळा बटाटा छान असा मॅश करून घेतलेला आहे.
त्याचसोबत.
इथं मी थोडेसे मटार सुद्धा घेतलेत. आता बघा वाटण करण्यासाठी इथं मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडे बघा अख्खे धणे घेतलेत मी आणि त्यासोबत थोडीशी बडीशोप घेतलेली आहे. आता हे सगळं मी मिक्सरला याचं छान असं अगदी ओबडधोबड वाटण करून घेणार आहे. अगदी बारीक वाटण करून घ्यायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे जिरेसुद्धा घालू शकता आणि हिरवी मिरची म्हणजेच इथं तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीचं इथं मी वाटण करून घेतलंय. अगदी बारीक केलेलं नाही, अगदी ओबडधोबड वाटण करून घेतलंय. आता आपल्याला बघा बटाट्याची छान अशी भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये मी अंदाजे दोन पळी इतकं तेल घातलंय. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी एक चमचा मोहरी घालतीये. मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. माझ्याकडचे जिरे संपलेत त्यामुळे मी फक्त मोहरी घातली आहे. तुमच्याकडे जिरे असतील तर तुम्ही ते सुद्धा घाला. त्याचसोबत यामध्ये बघा आपण जे वाटण करून घेतलंय ते वाटण मी यामध्ये घातलंय. आता वाटण तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं.
तर बघा ऑलरेडी आपण वाटण करताना यामध्ये कढीपत्ता घातला आहे, त्यामुळे इथे मी एक्स्ट्रा कढीपत्ता वापरलेला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटणात कढीपत्ता घालण्याऐवजी भाजी बनवताना वरच्या साईडने सुद्धा कढीपत्ता घालू शकता. व्यवस्थित असं बघा याला छान फ्राय करून घेतलंय. त्यासोबत यामध्ये जे मटार आहेत ते मटार मी यामध्ये घातलेत, म्हणजेच वाटाणे घातलेत, त्याला सुद्धा छान असं फ्राय करून घेतलंय. त्याचसोबत यामध्ये बघा अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, थोडं काश्मीरी लाल तिखट आणि थोडा गरम मसाला घातलाय आणि त्यासोबत थोडंसं आमचूर पावडरसुद्धा घातली आहे मी. आता याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याचसोबत यामध्ये आपण मॅश करून घेतलेला जो बटाटा आहे तो बटाटा मी यामध्ये घातलाय. त्यासोबत चवीपुरतं मीठ टाकले आणि याला बघा छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ही बटाट्याची भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. तर बघू शकताय मी एक ते दोन मिनिटांसाठी भाजी छान परतून घेतली आहे. त्याचसोबत बघा मी वरच्या साईडने परत एकदा यामध्ये थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालणार आहे. इथं तयार आहे आपली समोस्यामध्ये भरण्यासाठी जी सारण असतं ती बटाट्याची भाजी इथं बनवून तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर या बटाट्याच्या भाजीचं सारण करताना बघा म्हणजे वाटण करताना तुम्ही यामध्ये थोडासा पुदिनासुद्धा घालू शकता, त्यानं सुद्धा बघा भाजीला छान टेस्ट येते. तर आपली बटाट्याची भाजी तयार आहे आणि त्यासोबतच बघा आपण जी मैद्याची कणिक मळून घेतलेली होती ती सुद्धा बघा पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण छान रेस्ट होण्यासाठी ठेवलेली होती. आता यावरचं मी झाकण काढलंय आणि कणिक बघा एक ते दोन मिनिटांसाठी परत एकदा मी छान अशी मळून घेणार आहे. अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, अशीच मी ही कणिक छान अशी मळून घेतीये. बघू शकताय इथं आपली समोसेसाठीची बघा कणिक मळून तयार आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एकसारख्या आकाराचे गोळे बनवता येत नसतील तर बघा पोळपाटावरती या पद्धतीने बघा हा गोळा छान असा पसरवून घ्यायचा आणि चाकूने बघा अगदी छोट्या छोट्या साईजचे इथे तुम्ही गोळे बनवून घ्यायचे. म्हणजे आपण चपाती बनवताना ज्या साईजचा पेढा बनवून घेतो त्यापेक्षा अगदी छोट्या आकाराचा इथं आपल्याला पेढा बनवून घ्यायचा आहे. आता बघा इथं मी मैदा थोडासा घेतलेला आहे पिठी लावण्यासाठी, त्या मैद्यामध्ये हा कणकेचा गोळा मी छान असा बुडवून घेतलाय. आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना बघा याचा गोलाकार द्यायचा नाही, याला बघा म्हणजे लांबट आकारामध्ये याला छान असं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीने याला छान लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा चाकूने मी याच्या बघा मध्य बघा त्याचे दोन भाग करून घेतलेत आणि ही चपाती बघा अगदीच पातळ नाही किंवा अगदी घट्ट नाही, मीडियम साईजची चपाती लाटून तयार आहे. आता याच्या बघा आतल्या साईडची जी कडा आहे त्याला मी छान असं पाणी लावून घेतलंय आणि बघा वरच्या साईडने याला छान असं बघा पॅक करून घेतलंय. इथं आपल्याला बघा त्रिकोणी आकार तयार झालाय. आता यामध्ये मी आपली जी बटाट्याची भाजी आहे ती मी बघा यामध्ये एक ते दीड चमचा इतकी यामध्ये भाजी भरून घेतली आहे आणि याच्या कडा बघा पाणी लावून व्यवस्थित अशा पॅक करून घेतल्यात. इथं आपला एक समोसा बनवून तयार आहे. मी तुम्हाला जर कळलं नसेल तर आणखी एक बनवून दाखवते. बघू शकताय साईडच्या ज्या कडा आहेत त्याला मी व्यवस्थित असं पाणी लावून घेतलंय आणि बघा एका साईडच्या ज्या दोन कडा आहेत त्या एकावरती एक करून बघा मी व्यवस्थित अशा पॅक करून घेतल्या. त्याला त्रिकोणी आकार आला की यामध्ये आपलं बटाट्याचं सारण भरून घ्यायचं आणि बघा पाठीमागची जी साईड आहे त्याला हलक्या हाताने थोडंसं दुमडून घ्यायचं आणि परत एकदा पाणी लावून बघा याच्या कडा व्यवस्थित अशा पॅक करून घ्यायच्या. इथं आपला मस्त समोसा बनून तयार होतो. आता याच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले जे समोसे आहेत ते सुद्धा मी बनवून घेते. सेम त्याच पद्धतीची इथं मी लाटी घेतली आहे. मैद्याच्या पिठीमध्ये छान अशी बुडवून घेतली बघा. त्यानंतर याची छान चपाती लाटून घेतली आणि सेम त्याच पद्धतीने बघा याचे एक एक करून समोसे बनवून घेतलेत. इथं मी अगदी मोठ्या साईजचे किंवा अगदी छोट्या साईजचे समोसे बनवलेले नाहीत. इथं मी मीडियम साईजचे समोसे बनवून घेतलेत. तुम्हाला ज्या साईजचे समोसे बनवून घ्यायचे त्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. अगदी तुम्हाला लहान साईजमध्ये म्हणजे मिनी समोसा हवा असेल तर तुम्ही तसा बनवू शकता किंवा मोठ्या साईजमध्ये सुद्धा समोसे बनवून घेऊ शकता. बघू शकता इथं आपले सगळे समोसे बनवून तयार आहेत आणि बघू शकता किती मस्त असा आकार आलेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो सेम त्या पद्धतीचा समोसा दिसायला लागलेला आहे. आता आपल्याला हे सगळे समोसे छान असे फ्राय करून घ्यायचेत. तर बघा ऑलरेडी मी समोसे बनवतानाच बघा इथं मी तेल गरम करून घेतलंय. इथं तेल अगदी मीडियम साईजवरती गरम करून घेतलंय, अजिबात जास्त कडक तेल नाही. आता या तेलामध्ये बघा मी एक एक करून दोन समोसे सोडून घेते. अगदी मीडियम साईजवरती आपल्याला हे समोसे छान फ्राय करून घ्यायचेत. तर बघा मी समोसा सोडून घेतल्यानंतर एक मिनिटासाठी बघा याला असंच ठेवून दिलं होतं. त्यानंतर बघा एक मिनिटानंतरच हा समोसा मी पलटी करून घेतलाय. आता याच पद्धतीने बघा छान असं अलटून पलटून घेत हा समोसा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. समोसे फ्राय करताना बघा थोडासा वेळ जास्त लागतो, पण जितका वेळ जास्त लागतो तितकेच आपले समोसे मस्त खस्ता आणि खुसखुशीत होतात. त्यामुळं बघा कधीही समोसे फ्राय करताना अगदी मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचे. तर बघू शकताय पाच ते सात मिनिट लागले मला हा समोसा फ्राय करण्यासाठी आणि पाच ते सात मिनिटात बघा हलकासा रंग चेंज झालाय. मी आणखी एक ते दोन मिनिटासाठी याला असंच फ्राय करून घेणार आहे आणि नंतर हा समोसा काढून घेणार आहे. तर बघा इथं आपला समोसा छान असा फ्राय झालाय, मस्त रंगसुद्धा छान आलेला आहे बघा. आता हा समोसा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच पद्धतीने बघा तेल अगदी जास्त कडक गरम नाही, अगदी मीडियम गॅसवरती समोसे फ्राय करणार आहे. माझी कढई थोडीशी मोठी आहे बघा, त्यामुळे मी यामध्ये तीन ते चार समोसे सोडून घेतेय. आणि सेम याच पद्धतीने बघा समोसे सोडून घेतल्यानंतर मी परत अगदी एक मिनिटासाठी याला असंच ठेवून देणार आहे आणि एक मिनिटानंतरच हे समोसे मी पलटी करून घेणार आहे. तर समोसे फ्राय करताना बघा साधारणतः सात ते आठ मिनिटापेक्षा सुद्धा जास्त वेळ लागू शकतो, पण जितका वेळ जास्त लागतो तितकेच समोसे खायला छान होतात.
तुम्ही जर गॅस फुल केला तर काय होतं बघा, वरच्या साईडनी समोसा फ्राय झाल्यासारखा दिसतो, रंगसुद्धा छान येतो, पण आतल्या साईडनी पूर्णपणे कच्चा राहतो आणि खाताना बघा ती सगळी कणिक लागते. त्यामुळं काय करायचं, समोसा फ्राय करताना थोडासा वेळ जाऊ द्यायचा. तर बघू शकता इथं सुद्धा मी बघा समोसा छान असा अलटी-पलटी करून घेत बघा फ्राय करून घेतीये. मस्त असा रंग आलेला आहे. याला सुद्धा बघा मी आणखी एक ते दोन मिनिटासाठी फ्राय करून घेणार आहे. आणि बघा गरम तेलामध्ये समोसा सोडल्यानंतर काय होतं, समोसेच्या वरती बघा हलकेसे बबल्स यायला लागतात. त्यामुळं अगदी मीडियम गॅसवरती समोसे फ्राय करून घ्यायचे. इथं आपले समोसे छान असे फ्राय केलेले आहेत. आणि समोसे म्हटलं की त्यासोबत खाण्यासाठी हिरवी मिरची ही हवीच. त्यामुळे इथं बघा मी पाच सात हिरव्या मिरच्या आतल्या साईडने याला छोटासा कट मारून घेतलाय आणि मिरच्या बघा तेलामध्ये छान अशा फ्राय करून घेते. कारण बघा अशीच जर मिरची फ्राय करायला घेतलं तर काय होतं, मिरची तेलामध्ये फुटते आणि तोंडावर उडते. त्यामुळं काय करायचं, कधीही मिरची फ्राय करताना मिरचीला बघा हलकासा कट मारून घ्यायचा आणि नंतरच मिरची तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. बघू शकताय आता याच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले जे समोसे आहेत ते सुद्धा बघा मीडियम गॅसवरती छान असे फ्राय करून घेणार आहे. इथं मी बघा फक्त समोसे बनवलेत आणि त्यासोबत मिरच्या फ्राय करून घेतल्यात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बघा हिरवी चटणी म्हणजे पुदिन्याची जी चटणी असते ती चटणी बनवू शकता किंवा हे समोसे तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागतात. किंवा बघा असेच जर हे समोसे खाल्ले तरीसुद्धा समोसे खायला खूप सुंदर लागतात. मस्त गरमागरम आपले समोसे बनवून तयार आहेत. तर बघा तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने एकदा समोसे घरी नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपे आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी सुद्धा तुमचे समोसे अजिबात बिघडणार नाहीत, परफेक्ट तयार होतात. तर मी तुम्हाला समोसे एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त असे आपले समोसे दिसायला लागलेत. तर बघा दिसतानाच दिसतंय की किती छान असे खस्ता झाले असतील. आणि त्यासोबत आपण मिरची फ्राय करून घेतली आहे. मस्त गरमागरम समोसे बनवून तयार आहेत. मी तुम्हाला एक समोसा फोडून दाखवते. बघू शकताय किती मस्त असा आतपर्यंत समोसा व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. तर बघा तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी मस्त गरमागरम समोसे नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.